आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं संपूर्ण किचन. तर छोटासाच किचन आहे पण अगदी सुबक आणि सुटसुटीत अशी मांडणी आहे. कारण आपण गृहिणी म्हटलं की त्यामध्ये सगळ्यात जास्त जो वेळ असतो आपला तर तो आपल्या किचनमध्येच जात असतो. अगदी कुठेही आपण काम केलं तरी दहा वेळा आपण किचनमध्ये ये जा करत असतो. तर ही जागा जितकी सुंदर आणि छान असेल, प्रसन्न असेल, तर तितकंच आपल्याला काम करायला सुद्धा छान वाटतं. तर आज मी तुम्हाला माझं किचन कसं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडेलच तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हे हा आहे आमच्या किचनचा दरवाजा आणि त्या दरवाजाला आम्ही लावलेला आहे असं तोरण. तर दरवाजाच्या वरच्या साईडला असा कडप्पा मारून घेतला आम्ही. हे डबे हळदी कुंकूसाठी आणले होते तर ते उरलेत, त्याच्यामुळे ते इथं ठेवलेत. त्यानंतर हा जो पहिला डबा आहे त्यात मसाले आहेत. याच्यामध्ये जे आंबोळ्यांसाठी तांदूळ लागतात तर ते ठेवलेत. वड्यांचं पीठ वगैरे जे म्हणजे क्वचित आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्याच्या वरच्या साईडला आहे. त्यानंतर इथे हा पहिला डबा आहे तो साखरेचा डबा आहे. त्यानंतर इथं मुलांचा खाऊ आहे. इथे चिवडा वगैरे जे असतात आपले घरामध्ये आपण चहासोबत वगैरे घेतो तर ते ठेवलेले आहेत. त्यानंतर हा जो नंतर आहे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा आमचे धान्य असतात, कडधान्य असतात, तर ती या शेवटच्या डब्यात असतात. आणि बाजूला आहे ज्यूसर. हे जेवण झाल्यानंतर आम्ही शेंगदाणे वगैरे जे खातो, चणे शेंगदाणे तो आहे किंवा जेवण ठेवलेले आहेत. त्यानंतर हे जे आहे तर यामध्ये लसूण आहे. छोटी टोपली, याच्यामध्ये जे कडधान्य जे असतात आपली तर त्यांना मोड येण्यासाठी ठेवतो. याच्यावरनं झाकण लावलं की छान मोड येतात, तर त्याच्यासाठी ही टोपली. जी पिशवी दिसते तर ती पिशवी पिशव्यांमध्ये छोट्या छोट्या कापडाच्या पिशव्या आहेत ज्या आपण बाजारात जाण्यासाठी वापरतो. कांद्या बटाट्यांचा स्टँड, इथं कांदे आहेत आणि इथं आम्हाला नारळ फार लागतात तर त्यामुळे नारळ आहेत. हा जो डब्बा आहे याच्यामध्ये पीठ आहे गव्हाचं. कडप्पे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि इथे हे सगळं असं ही बाजू आहे, उजवी बाजू.
भांड्यांचं स्टँड आहे आणि दुसरं हे छोटंसं कपाट आहे. खूप जुनं आहे. आई पप्पा जेव्हा म्हणजे माझे सासू सासरे अगदी पहिल्यांदा त्यांनी घेतलं होतं, म्हणजे जवळजवळ याला तीस एक वर्ष झाली असावी. खूप जुनं आहे आणि खूप छान पण आहे. इथे बाजूला बघू शकता तुम्ही, हे सगळं लाकडामध्ये काम केलेलं आहे, कोरीव काम असं, आणि खूपच छान दिसतं ते. त्यानंतर त्याला एक असा छोटासा ड्रॉवर आहे आणि बघू शकता तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा बघा, छान असं नक्षीकाम केलेलं आहे आणि सुंदर दिसतं अगदी दिसायला पण. मुलांचे डबे ठेवलेत, टिफिन बॉक्सेस. त्यानंतर इथे हे फर्स्ट एड बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये आपला काही खरचटलं वगैरे तर त्याला बँडेड करायला वगैरे त्याच्यासाठी आहे, बाटल्या धुण्यासाठी आहे. आणि इथं फण्या आहेत ठेवलेल्या. त्यानंतर इथं आमच्या कुंकवाच्या डब्या आहेत. नंतर इथे बघा जे साबण आपण साठवणीला ठेवतो म्हणजे जास्त होतात तर ते मी आम्ही इथे अरेंज करून ठेवले आहेत. इथे औषधं आहेत माझी. त्यानंतर इथं तेलाच्या बाटल्या आहेत, काढे मुलांचे. त्यानंतर इथे पावडरचे डबे. त्यानंतर इथे यामध्ये सुद्धा कटर्स आहेत जे आपल्याला किचनमध्ये वापरतात. तर पाहुण्यांसाठी आपण वेगळे कप आणि ग्लासेस ठेवले आहेत, म्हणजे आल्यानंतर आम्ही ते काढतो. त्यानंतर इथे वरची जी साईड आहे तर त्याच्यामध्ये पण औषधच आहेत. तर इथे बघा, जेवढी आम्हाला ताटं लागतात आणि आपल्या जेवणाच्या वर ताटं झाकण्यासाठी लागतात तर तितकीच ठेवली आहेत, फार जास्त अशी नाही आहेत. छोट्याशा डिश आहेत आणि इथे तांबे आहेत तीन. त्यानंतर इथे दोन कप आणि खाली सगळे चमचे जे आपल्याला यूज होतात ते आहेत. तर आता ही लेफ्ट साईडची बाजू बघताय, तर इथं बघा, इथे हे सगळे पाईप आलेत वरून. तर इथे गाळण्या वगैरे ठेवल्यात. फिल्टर आहे, फिल्टरच्या बाजूला हे भांडी, देवाची भांडी घासण्यासाठी जे आपल्याला लागतं तर ते ठेवलेलं आहे. तर इथं बघा ही किसणी आहे. सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे ज्याच्यावर आपली शेगडी असते आणि बहुतेक आपलं काम सगळं त्यावरच असतं. तर हा आमचा सफेद रंगाची ही आमची शेगडी आहे. सफेद रंगाचा आमचा हा मार्बल्स आहे. हे हे व्हाईट मार्बल आहे. असा हा आमचा सगळा ओटा आहे. त्यानंतर इथं बेसिन आहे बाजूला आणि ही इथं आणि हा मस्त असा आमचा, ज्याला आपण शुद्ध भाषेत ओटा म्हणतो. आणि नंतर इथं कुकर आहे आमचा डाळ भाताचा. त्यानंतर इथे ही बघा मोठी अशी विळी, कारण आम्हाला खोबरं फार जास्त लागत असल्यामुळं आम्ही रोज आमचा एक तरी नारळ किसला जातो संपूर्ण, एक ते दीड नारळ पूर्ण जेवणासाठी आम्हाला लागतो, त्यामुळं छान अशी आहे, बरीच जुनी आहे ही पण. आणि त्यानंतर इथे पुन्हा तुम्ही बघू शकता, इथे पुन्हा इथे टोपली आहे आणि इथे सूप पण आहे. हे पारंपरिक आपल्या गावातलं असतं ना, जे ज्याला शेण वगैरे काढून लावलेलं असतं, तर ते बघा इथे मस्त असं हे सुपली आहे. पूर्ण मांडणी तुम्ही बघू शकता. तर वरती जे डबे आम्हाला कमी यूज होतात तर ते वर ठेवलेत. त्यानंतर हा खालचा जो भाग आहे आणि त्या खालचे आहेत, तर त्यामध्ये आम्ही सगळ्या डाळी आणि जी कडधान्य लागतात आपल्याला रोजच्या वापरात तर ती आहेत. त्याचबरोबर साबुदाणे, पोहे, रवा, पुन्हा लापसी, म्हणजे जे आपले नाश्त्याचे जे पदार्थ आहेत बनवायचे तर ते सुद्धा आतमध्ये टा ठेवून दिलेले आहेत. आहे असं तूप ठेवलं आहे प्लास्टिकच्या डब्यामध्ये. आणि त्यानंतर हा खालचा इथे हे मुखशुद्धी जेवल्यानंतरसाठी. त्यानंतर इथे तिरफळ आहेत जी आमच्या गावी खूपच फेमस आहेत. म्हणजे मच्छीची कढी केली, स्पेशली बांगड्याची जर कढी केली आणि जर ही तिरफळं तुम्ही वाटून घातली त्यामध्ये तर त्या बांगड्याच्या कढीला अगदी छान टेस्ट येते. त्यानंतर हे मिक्स हर्ब्स आहे, म्हणजे मीच जे गरम मसाले असतात आपले थोडेसे भाजून त्याचं एक पावडर करून घेतली आहे, अगदी खरखरीत पावडर आहे ही. त्यानंतर इथे धणे आहेत, इथं राई आहे, इथे जिरं आहे आणि इथे सगळे खडे मसाले आहेत खाली. इथे मिरी आहे, काळी मिरी. त्यानंतर हे पण लवंग आहेत आणि इथं दालचिनी आहे, ही हळद. आणि कधीतरी असं जेवल्यानंतरचे पदार्थ म्हणजे त्यामध्ये ही खडी साखर आणि इथे इथे साखर, इथे चहा पावडर, इथे ग्रीन टी, असे हे डबे भरलेत. त्यानंतर इथे बघू शकता इथे हिंगाचा डबा आहे. हे आपलं चेहऱ्याला लावायचं उटण आहे. पूर्ण मांडणी आहे. तर तुम्ही बघू शकता ही बाजू अशी दिसते, म्हणजे हा किचनचा ओटा आणि त्यानंतर ही आमची डब्यांची मांडणी.
आणि आत्ता जेवण झालेलं आहे आणि जसं ॲडजस्ट होईल सगळ्या गोष्टी तर तशा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर इथे बघा, आता ओठा इतका छोटा असल्यामुळे बाकीचं जे जेवण बनवून ठेवलं जातं तर ते ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते आणि म्हणून मग इथे असा एक डब्बा आहे बघा, आणि या डब्याच्या वर मी इथं जेवण बनवलेलं आहे. सोयाबीनची भाजी केली आहे. त्यानंतर इथे सिलेंडर आहेत या साईडला, खालच्या साईडला. इथे मीठ आहे, ज्या लगेच आपल्याला हव्या असतात जेवणात रोजच्या रोज वापरतो ते असं मीठ, मसाला आहे. त्यानंतर इथं डाळीचं पीठ आहे आणि पुढे पुढच्या डब्यामध्ये तिथे उडदाचे जे टोप आहेत तर ते असे अरेंज करून ठेवलेत, एकात एक असतात असे. जागा कमी असल्यामुळे असंच करावं लागतं. सगळे टोपाच्या खाली टोप आहेत. त्याबरोबर या बघू शकता इथे, तर यामध्ये सुद्धा जवळजवळ पाच सहा टोप एकत्र करून ठेवले, जागेची बचत केली आहे. त्यानंतर ठेवलं आहे. आणि इथे ज्या कढया लागतात आपल्याला जेवणाच्या तर त्या इथे सगळ्या कढया आहेत, त्या पण एकात एक टाकून ठेवल्या आहेत, म्हणजे तेवढीच जागा कमी लागते असं ठेवलं आहे. तर इथे मिक्सरची भांडी ठेवली आहेत आणि हा आमचा मिक्सर. सिलेंडरच्या बाजूला इथे हा कोयता ठेवला आहे, म्हणजे आम्हाला रोजच्या बा जेवणाला नारळ फोडावाच लागतो, तर त्यासाठी इथे हा कोयता ठेवला आहे. तर हे आहे आमचं संपूर्ण किचन. ही भांडी तर देव्हाऱ्यात इतकीच भांडी देव्हाऱ्यात आत्ता आहेत सध्या. तर ही आता मी ही आता पूजा केल्यानंतर काढली आहे तिथून. आता ही आम्ही संध्याकाळी घासणार, म्हणजे आईच घासतात. तर हे घासल्यानंतर ही भांडी उद्या सकाळी देव्हाऱ्यात जाणार आणि देव्हाऱ्यात आत्ता जी भांडी आहेत तर ती पुन्हा या पातेल्यात येणार आहेत आणि मग ती घासायला होणार उद्या. असा हा क्रम असतो आमचा. आणि हे सगळं काम आमच्या आईच करतात. त्यानंतर हा इथे खाली ओव्हन आहे. ओव्हनचा तसा फारसा यूज होत नाही, पण जेवण गरम करण्यासाठी वगैरे करतो कधी कधी. आमचं किचन, थांबा बाबू जरा.
बिस्किट दाखवूया.
आणि हे जेवण करून झालं किंवा हात पुसण्यासाठी असा हा एक कापड लावला आहे. तर आता एक तुम्हाला आमचा किचन कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनल नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.